छोट्या व्यापाऱ्यांच्या समस्या सोडवा, फेरीवाले संघटनेचा इचलकरंजी पालिकेवर मोर्चा. दैनंदिन बाजार कर वसुलीचा खासगी ठेका मक्तेदाराला देण्यात येऊ नये, तसेच नवीन हॉकर झोन करावेत, यासह छोटे व्यापारी, भाजीपाला, फळ विक्रेत्यांच्या समस्यांचे तातडी तातडीने निराकरण करण्यात यावे आदी मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा छोटे व्यापारी फेरीवाले संघटनेच्या वतीने सोमवारी नगर परिषदेवर मोर्चा काढून नगराध्यक्षा सौ अलका स्वामी यांना निवेदन सादर करण्यात आले. शहरातील फेरीवाल्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय अंत्योदय कर्ज योजनेचा लाभ मिळावा, बाजार कर वसुलीतून जमा होणारी रक्कम नगर परिषदेच्या स्वतंत्र बँक खात्यात जमा करून या रकमेतून फेरीवाल्यांना आवश्यक सुविधा पुरवाव्यात. शहरातील बारापैकी दहा हॉकर झोनची काम अद्यापही अपूर्ण असून ते त्वरित पूर्ण करावे. शिवाय नवीन हॉकर झोनची आवश्यकता असल्याने त्याची त्वरित अंमलबजावणी व्हावी. या मागण्यांसाठी सकाळी संघटनेच्या वतीने भाजीपाला, फळ विक्रेते, फेरीवाले आदींसह नगर परिषदेवर मोर्चा काढण्यात आला. शिष्टमंडळाच्या वतीने नगराध्यक्ष सौ अलका स्वामी यांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर शिष्टमंडळाने मागण्यांबाबत चर्चा करताना फेरीवाल्यांचे प्रश्न तातडीने मार्गी लावावी, दैनंदिन दैनंदिन बाजार कर वसुलीचे काम खासगी ठेकेदारांना देण्यात आल्याने त्यांच्याकडून मनमानी पद्धतीने वसुली होण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यासाठी दैनंदिन कर निश्चित करावेत अशी मागणी केली.